नमस्कार मित्र, आज आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्राचे जे प्रा तर महाराष्ट्राबद्दल आपण पा पाठीमागच्या लेक्चरमध्ये, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण जाणून घेतलं महाराष्ट्राची राजकीय सीमा किंवा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हे, प्रशासकीय विभाग या संदर्भात आपण डिस्कस केलं. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला डिस्कस करायचे की महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग कोणकोणते, mean physical geography of the state of our Maharashtra. तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचे कोकण, पश्चिम घाट आणि तर महाराष्ट्राचे तीन प्रामुख्याने प्राकृतिक भाग पडतात, कोकण, पश्चिम घाट आणि मध्य किंवा महाराष्ट्राचे पठार. महाराष्ट्राचा बहुतांश जो भाग आहे तो महाराष्ट्र पठाराने व्यापलेला दिसतो. जवळपास नव्वद टक्केच्या वर जवळपास नव्वद टक्केच्या वर महाराष्ट्राचा जो पठाराचा भाग आहे. त्यानंतर यामध्ये मग सगळ्यात प्रथम कोकण महाराष्ट्राचा प्रमुख विभागापैकी एक विभाग किंवा महाराष्ट्राचा प्रमुख प्राकृतिक विभागापैकी एक विभाग. त्यानंतर पश्चिम घाट. पश्चिम घाट ही चिंचोळी जी रांग आहे महाराष्ट्राच्या पश्चिम घाटामध्ये, जवळपास ही रांग महारा उत्तर महाराष्ट्रातून सुरू होते ते पालाघाट गॅप जो केरळपर्यंत जातो, त्यानंतर मग थोडंसं गॅप आणि त्यानंतर मग आणि कंटिन्युअस कन्याकुमारी किंवा आपल्याला हिंदी महासागरापर्यंत दिसते की कंटिन्युअस असलेली ही पश्चिम घाटाची रांग किंवा त्याला सह्याद्री पर्वत आपण महाराष्ट्रामध्ये असं म्हणतो. आणि मग महाराष्ट्राचं जे पठार आहे ते स तर असे महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक प्रमुख विभाग आहेत, त्याबद्दल आपल्याला डिस्कस करायचं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा सर्वप्रथम कोकणाबद्दल. कोकणाची अशी दक्षिण उत्तर जर लांबी, आता प्रामुख्याने एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना नॉर्मली जेव्हा विचारलं जातं की महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी किंवा किनारपट्टीची लांबी काय आहे, तर ते सातशे वीस किलोमीटर सांगतील. आता ते बरोबर आहे, किनारपट्टीची लांबी सातशे वीस किलोमीटर आहे, पण दक्षिण उत्तर लांबी किती आहे किनारपट्टीची, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दक्षिण उत्तर किंवा उत्तर दक्षिण जी लांबी आहे महाराष्ट्राच्या किनारपट्टीची जी पाचशे साठ किलोमीटर आहे आणि कोकण कोकण किंवा समुद्र किनारपट्टीची जी लांबी आहे ती किती सातशे वीस आहे. कोकण किनारपट्टी लक्षात ठेवा, हे किनारपट्टीची लांबी आहे आणि ही दक्षिण उत्तर लांबी आहे, मीन्स साऊथ नॉर्थ असलेली ही लेंथ आहे, मीन्स साऊथ लॉंग किंवा north south length is a five hundred and sixty while seventy two is a length of the coastal line. Coastal line महाराष्ट्राची सातशे वीस किलोमीटरची आहे आणि मग पाचशे साठ किलोमीटरचं आपल्याला हा म्हणजे खूप वेळेला कन्फ्युजन होऊ शकेल म्हणून हे डिस्कस केलं. हा आता तर महाराष्ट्राचा जो हा जो विभाग बघितला कोकण, थोडासा दक्षिणेकडे येताना चिंचोळा आहे, उत्तरेला थोडंसं रुंदी जास्त दिसते, काही ठिकाणी तुम्हाला <clears throat> रुंदी जास्त दिसेल की उत्तर महाराष्ट्रा उत्तर कोकणामध्ये उंच रुंदी जास्त आहे तर दक्षिण कोकणामध्ये रुंदी जास्त आहे. आणि मग इथं दोन भाग पडतात, इथं तुम्हाला दिसतील की खलाटी आणि वलाटी.
आता खलाटी वलाटी काय आहे? तर खलाटी आता साधं तसं बघायला गेलं तर हे हे शब्द तसे मराठीतलेच आहेत, पण अलीकडच्या आपल्या न वापरात नसलेले असल्यामुळे आपल्याला किंवा इतर भा एमपीएससीचा अभ्यास करणारे इतर राज्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टीने थोडासा हा वेगळा शब्द वाटेल. नॉर्मली कोकणातील विद्यार्थ्यांना हा शब्द माहीत असतो, पण आता खलाटी म्हणजे काय तर खोलगट, त्याच्यावरून लक्षात ठेवा, खोलगट भाग. खोलगट भाग किती खोलगट आहे तर समुद्रात, आता समुद्र आहे, तुम्हाला ते इकडे दिसेल की समुद्र आहे, मग समुद्राच्या समुद्र सपाटीपासून पाच ते पंधरा मीटर उंचीचा सर्वसाधारण असलेला भाग म्हणजेच काय, किनारपट्टीच्या जवळचा भाग, near the coast is called खलाटी किंवा किनारपट्टीच्या जवळच्या भागाला खलाटी म्हटलं जातं. आणि वलाटी काय तर त्याची उंची समुद्र सपाटीपासून दोनशे ते सर्वसाधारण तीनशे मीटर असते, सर्वसाधारण दोनशे ते तीनशे मीटर, सर्वसाधारण थोडंसं जास्त उंचीवर असलेला प्रदेश म्हणजेच कुठं असेल तर तो पायथ्याशी, पश्चिम घाटाच्या पायथ्याशी असलेल्या प्रदेशाला वलाटी म्हणतात आणि किनारपट्टीच्या भागाला खलाटी म्हणतात. तर एमपीएससीनं यावर प्रश्न विचारलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा विचारले जाऊ शकतील. तर असं काही खूप अवघड गोष्ट नाही. खलाटी, खोलगट, समुद्र सपाटी लक्षात ठेवा. हा, त्यानंतर प्रमुख, हा त्यानंतर मग कोकणाचे ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर असं क्लिअर कट डिव्हिजन म्हणजे नाही, पण एक इमॅजिनरी डिव्हिजन दिसतं आपल्याला की दक्षिण कोकण, मध्य कोकण आणि उत्तर कोकण. दक्षिण कोकण आता आपण त्यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा काही भाग किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर मध्य कोकण, रायगड आणि रत्नागिरीचा काही भाग आणि मग त्यानंतर ठाणे, पालघरपर्यंत उत्तर कोकणाचा आपण भाग असं म्हणू शकतो. तीन प्रमुख वैशिष्ट्य दुसरं तर कोकणामध्ये असलेल्या नद्या, नद्या अत्यंत निमुळत्या किंवा लहान आकुडत्या नद्या दिसतात. सर्वसाधारण कोकणातील नद्या, आपण त्या आता तो वेगळा विभाग आहे, वेगळा लेसन आहे नद्यांच्यावर, पण आपण इथे डिस्कस काही वैशिष्ट्य डिस्कस करतोय. कोकणाची काय वैशिष्ट्य आहे, एकतर खलाटी वाईट, खलाटी वलाटी, त्यानंतर नद्यांची जी लांबी आहे, आखुडत्या नद्या आहेत. आता त्या आखुडत्या नद्या म्हणजे काय आहेत तर किती आहेत कोकणातील नद्या, सर्वसाधारण कोकणातील ज्या नद्या आहेत चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर लांबीच्याच असतात, कारण उत्तर कोकणात थोड्याशा नव्वद किलोमीटर लांबी सर्वसाधारण मिळेल, तर दक्षिण कोकणात ती लांबी कमी कमी दिसेल आपल्याला. मग दक्षिणकडे येताना नद्यांची लांबी घसरते किंवा कमी कमी होते. तर आखुडत्या नद्या, खाडी हे एक वैशिष्ट्य आहे. खाड्या कारण समुद्र किनारपट्टीला लागलेला असल्यामुळं मग जिथं नद्या मिळतात तो प्रदेश खाड्या, मोठ्या प्रमाणात खाड्या आहेत. तर खाड्यांचं खाड्याचं वैशिष्ट्य हे एक महत्वाचं आहे. असलेले बीचेस, पुळण हे महत्वाचे वैशिष्ट्य आहे. तर कोकणातली काही वैशिष्ट्य आहेत. आता कोकण आपण स्पेशल डिस्कस करायचं आहे, तर कोकणातील काही वैशिष्ट्य इथं खलाटी, वलाटी, आखुडत्या नद्या, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं असेल तर काय तर इथल्या असलेले बीचेस आणि मग इथल्या असलेल्या छोट्या नद्या, तर ही वैशिष्ट्य दिसतात. त्याचबरोबर आपल्याला पश्चिम घाट, पश्चिम घाटाचा जो प्रदेश आहे तो सर्वसाधारण ज्याची उंची जर बघितली, सर्वसाधारण उंची पश्चिम घाटाची नाईन हंड्रेड मीटर आहे. किती आहे? नऊशे मीटर सर्वसाधारण आपल्याला उंची दिसते. नऊशे मीटर सर्वसाधारण उंची आहे. मग ती उंची जस जसं आपण साऊथला जाऊ किंवा दक्षिणेकडे जाऊ, पश्चिम घाटाचा दक्षिणेकडे जाऊ, तस तसं सर्वात उंच शिखरं आपल्याला दिसतात. म्हणजे आता हा प्रश्न एमपीएससीने हा सुद्धा विचारलेला आहे की उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना पश्चिम घाटाची उंची कमी होत जाते का जास्त होत जाते? तर कमी हो जास्त होत जाते. तर पश्चिम घाटाची उंची जी आहे, पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वत जस जसं आपण साऊथला जाऊ, जस जसं आपण साऊथला जाऊ तस तशी उंची त्याची वाढत जाते. पण सर्वसाधारण उंची महाराष्ट्रातील जी आहे ती नऊशे मीटर दिसते. नऊशे मीटर सर्वसाधारण महाराष्ट्रातील उंची. मग नुसतं घाट आहे का? तर घाटामधून काही असणाऱ्या रांग आहेत. काय कोणत्या रांग आहेत? अत्यंत म्हणजे खूप जास्त प्रश्न तुम्ही दोन हजार तेवीस, बावीस, एकोणीस, वीस अशा कित्येक वर्ष म्हणजे प्रत्येक जवळपास वर्षामध्ये प्रश्न आहेत. कशावर? म्हणजे क्रम लावा उत्तरेकडून दक्षिणेकडे पर्वतरांगांचा, किंवा <clears throat> आता लास्ट इयर क्वेश्चन आलेलं होतं की शंभू महादेव डोंगर रांग कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये आहे? मग नद्या इथनं वाहतात. मग नद्यांच्या बाबतीत जर इथं विचार केला तर <clears throat> Krishna river इकडं, कृष्णा रिव्हर, भीमा नदी किंवा भीमा नदी आहे इथं. आणि मग या पर्वतांच्या पर्वत पर्वत किंवा ह्या रेंजमध्ये तुम्हाला दिसेल की इथं गोदावरी नदीचं खोरं दिसेल. हा, तर गोदावरी. आणि मग इकडं हा प्रश्न होता की कृष्णा आणि भीमा या नदीच्या दरम्यान कोणतं पर्वतरांग आहे किंवा कोणती डोंगराची रांग दिसते? तर शंभू महादेव डोंगर रांग, हरिश्चंद्र बालाघाट, हरिश्चंद्र आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असलेला आणि बीड जिल्ह्यामध्ये असलेली बालाघाट, हरिश्चंद्र बालाघाट, सातमाळा, अजिंठा. आणि मग लास्ट इयर दोन हजार तेवीस ला एक प्रश्न आहे एमपीएससीचाच की सर्वात उत्तरेकडची असलेली रांग पर्वतरांग, तर सातपुडा. सातपुडा ही पर्वतरांग सर्वात उत्तरेला दिसते. आणि मग त्याच्या त्याच्या पूर्वेला अशी असलेली मग गाविलगडची, गाविलगड इथं डोंगर रांग दिसते, गाविलगड डोंगर रांग, अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव या प्रमुख डोंगर रांगा महाराष्ट्रातील आहेत. आणि मग त्याचबरोबर यांच्यामधील असलेले प्रमुख डोंगर आणि मग ते आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण ठरतात. हरिच आणि मग या सगळ्यात महत्वाचे तर मग इथली असलेली शिखरं, या पर्वतरांगांच्या मधील असलेली सर्वात उंच शिखरं, तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर सर्वसाधारणपणे आता हे माहीत असलेले, आता तो एक वेगळा विषय आपण पर्टिक्युलर डिस्कस करायचा आहे. पश्चिम घाटाबद्दल डिस्कस करतोय सगळं आता जस्ट, पश्चिम घाट आणि त्यामधील असलेली पर्वतरांगा. मग इथं तुम्हाला शंभू महादेव जो क्रम लक्षात ठेवायचा आहे, क्रम कसा आहे, सात, मग उत्तरेला सातपुडा, सात माळा आणि अजंठा उत्तरेकडून, उत्तरेकडून हा क्रम आहे, सातमाळा अजिंठा, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महा हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव. आणि हा दोन वेळा एक दोन वेळा क्वेश्चन आहे. आणि मग क्वेश्चन मुळात निर्माण क्वेश्चन तसा बघायला की अत्यंत साधा प्रश्न. बघा तुम्ही शंभू महादेव सगळ्यात दक्षिणेला असलेलं, उत्तरेला असलेलं, मग तुम्हाला दोन्ही टोकांना असलेली जी पर्वतरांग आहे ती माहीत असायला हवी की मग सगळ्यात south southern most range is a Shambhu Mahadev डोंगर रांग किंवा Shambhu Mahadev hill ranges are the southern most range in the state of Maharashtra and Satpura. Satpura is a northern east. आता मध्य प्रदेशमध्ये ती पुढे जाते, आपल्याला इथे दिसेल की मध्य प्रदेशमध्ये it goes into the or enters into the Madhya Pradesh, मध्य प्रदेशला ती जाते. तर ही सर्वात उत्तरेला असलेली डोंगर रांग महाराष्ट्रातील. तर महाराष्ट्रातील या प्रमुख डोंगर रांगा दिसतात. आणि मग पठाराचा प्रदेश, सर्वसाधारण पठार, पठाराची उंची काय तर साडेपाचशे ते सहाशे मीटर, सहाशे मीटरवर असलेलं पठाराची उंची. सर्वसाधारण त्याचा झुकाव किंवा ग्रेडियंट किंवा उतार जर बघितला तर कसा आहे तर असा कसा आहे, मग थोडासा वेस्ट टू ईस्ट म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे. मग तो त्यामुळेच महाराष्ट्रातील सर्व नद्या किंवा मोठ्या जवळपास प्रमुख सर्व नद्या महाराष्ट्रातील बंगालच्या उपसागराकडे जातात, कारण तो उतार जो आहे तर महाराष्ट्राच्या पठाराचा जो उतार आहे तर पूर्व पश्चिम पूर्व पश्चिम असा उतार आहे. आणि मग सर्वसाधारण उंची साडेपाचशे ते सहाशे मीटर महाराष्ट्राच्या पठाराची उंची दिसते. तर सर्वसाधारण हे जनरली हे सर्वसामान्यतः असलेले तीन विभाग, कोकण विभाग, पश्चिम घाट आणि महाराष्ट्राचे पठार. जो पठाराचा भाग महाराष्ट्रातील सर्वाधिक आहे, ज्यामध्ये जवळपास नव्वद टक्केपेक्षा जास्त. आणि आणि हे कशामुळे बनलेले आहे आणि मग तो एक एमपीएससीचा प्रश्न होता की हे पठाराची निर्मिती कशा झालेली आहे, तर हे ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे झाले किंवा भ्रंशमूलक, किंवा इंग्लिशमध्ये बोलायचं म्हटलं तर volcanic eruption gave rise to the gave rise to the Maharashtra plateau. Maharashtra plateau was was form due to the volcanic eruption. Means आता ते प्री हिस्टॉरिक एजेसमध्ये झालेलं दिसतं आपल्याला. मग पण पण ज्वालामुखीचा उद्रेकामुळे मग प्रमुख हे पठाराचा खडक कोणता आहे तर बेसॉल्ट. तर बेसॉल्ट. आणि प्रमुख मृदा काय आहे तर ब्लॅक. तर हे दोन्ही प्रश्न आहेत बघा, हे दोन्ही प्रश्न आहेत की महाराष्ट्र पठारावर सर्वात सर्वात मोठ्या प्रमाणात कोणत्या मृदेचं प्रमाण आहे तर काळी मृदा किंवा काळी माती ही सगळ्यात महत्वाची पठाराचं वैशिष्ट्य आहे. आणि मग आमची माती काळी माती आणि मग पठार बेसॉल्ट खडकानं बनलेलं आहे. पश्चिम घाट पश्चिम घाट म्हणजेच सह्याद्री पर्वत, त्याच्यातील काही रांगा, प्रमुख रांगा आणि मग प्रमुख कोकणाचा भाग, ही महाराष्ट्राची प्राकृतिक रचना आहे. आता पर्टिक्युलर आपल्याला त्यामध्ये एक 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 भाग डिस्कस करणं गरजेचं आहे आणि खूप डिटेल अँड डेप्थमध्ये, कारण ज्यामध्ये कोकणामध्ये तुम्हाला खाड्या बघाव्या लागतील, नद्या बघाव्या लागतील, ती त्याची वैशिष्ट्य आहेत, घाट बघावे लागतील, प्रमुख वैशिष्ट्य आहे घाट, कारण कोकणातील जे रस्ते आहेत, कोकणातून म्हणजे पश्चिम, आपण पश्चिम घाटामध्ये उतरतो, पश्चिम घाटाच्या पलीकडे उतरतो पठारावर, तेव्हा रस्ते किंवा काही चिंचोळे प्रदेश निर्माण झालेले किंवा जिथे रस्ते आहेत त्याला आपण घाट म्हणतो, तर घाट बघणं आवश्यक आहे. सो ओव्हरऑल ही सर्वसाधारण चर्चा होती महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग. पुढच्या आपण लेक्चरमध्ये आपण डिस्कस करू कोकण, पर्टिक्युलर कोकण बाबतीत. Please thank you.